मंडळी, जिच्यासोबत लग्न होणार आहे ती आणि जिच्यासोबत पूर्वी लग्न झालंय ती, अशा या दोघी जर अचानक समोरासमोर आल्या तर? चला तर बघूया ही गमतीशीर दोन लग्नांच्या मधली गोष्ट जी आपल्याला दाखवतात आपले भन्नाट हास्यवीर.
Rasika, will you marry me?
Yes, I will marry you sir.
Rasika, सगळं चांगलं आहे, फक्त सर नको म्हणूस प्लीज. मी कसं तुला लाडाने रस्सू म्हणत असतो, मला म्हण ना काहीतरी लाडाने.
ॲक्च्युली मी पण तोच विचार करत होते सर, पण काय म्हणू मी?
काहीही म्हण.
मी तुम्हाला थुथू म्हणू?
नाव पृथ्वीक आहे माझं, मला लाडाने पृथू म्हण, थुथू का म्हणशील तू मला?
ॲक्च्युली मी पृथूच म्हणणार होते, पण पृथू दोन्ही किळसवाणे शब्द एकत्र आल्यासारखं वाटलं सर. पृथू म्हणून म्हटलं थुथूच म्हणूयात.
तुला थुथूपेक्षा पृथू जास्त किळसवाणं वाटतंय? असं नको, ऐक ना, मी लाडाने म्हणतोय ना, लाडाने काहीतरी म्हण.
मग मी तुम्हाला पुरपूर म्हणू? पुरपूर. Okay okay.
थुथूला पर्यायी शब्द पुरपूर का काढशील तू? पुरपूर नको, असं नको ना करू.
सर, मला खूप आनंद झालाय, मी खूप एक्साइट झाले आणि मला तर दुसरं काही सुचत नाही, मी पुरपुरच म्हणणार आहे.
ऐक ऐक, मला कळतंय तुझ्या भावनांना पुरपूरच आलाय, <laughs> पण नको. ऐक, माझं नाव लाडाचं असलं पाहिजे का अपमानाचं? लाडाचं की नाही?
Come on sir.
मग काहीतरी छान म्हण किंवा काही म्हणूच नकोस.
सर, मला ना खूप आनंद होतोय, म्हणजे आपलं लग्न होतंय, मी तुमच्यासारख्या इतक्या टॅलेंटेड माणसासोबत लग्न करणार आहे, माझा विश्वासच बसत नाही खरं तर.
I know. बस तू, बस तू, बस बस.
सर, मला ना कधी कधी प्रश्न पडतो, तुमची आधीची बायको किती मूर्ख असेल हो ती, म्हणजे एखादी बाई अशी कशी वागू शकते?
हा
इतका हँडसम टॅलेंटेड. काय झालं सर?
काय रे,
माझं म्हणणं होतं की इतका हँडसम टॅलेंटेड माणूस समोर असताना एका अंडीवाल्या बरोबर तिचा अफेअर आहे. म्हणजे इतका चांगला माणूस समोर असताना एखाद्या अंडीवाल्या बरोबर एखादी बाई कशी काय राहू शकते सर? आणि तेही ठीक आहे, तिने काय प्लॅन केला तर ऑमलेट मधून विष घालून तुम्हाला मारण्याचा प्लॅन केला, आणि अंडीवाल्याबरोबर अफेअर होतं ते होतं, वरनं तुमच्या बिल्डिंग मध्ये जो सिलेंडरवाला यायचा त्याच्याबरोबर पण तिचं चालू होतं असं म्हणालात तुम्ही सर.
शांत, आपल्याला काय करायचं? शांत, चल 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 चल
मला कळतच नाही, बायका इतक्या मूर्ख असू.
चल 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 चल.
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, आपण कोण
अरे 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 आकृती, तू इथे काय करतेस?
सर? ओळख? ओ
माय गॉड, आकृती.
माझं नाव ईशा आहे. हं? आकृती तू लग्नानंतर ठेवलं होतंस.
कोण आहेत या?
अरे चला, निघायला पाहिजे म्हणजे काय?
सर असं काय करताय?
हा?
काय प्रॉब्लेम आहे? कोण आहेत या?
ही ही बाबा
हं?
माझी फर्स्ट वाईफ.
ओ my God, म्हणजे अंडीवाल्याबरोबर जिचं अफेअर आहे ती हीच आहे. माय सर, हिच्याकडे बघून असं वाटत नाही हो या आशा असतील.
शांत, आपल्याला काय करायचं?
हॅलो, काय 20 बुर्जीची ऑर्डर आली आहे?
हा, शांत शांत. चल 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 चल
20 प्लेट बुर्जी एकत्र कशी करणार? ठीक आहे ठीक आहे, नाही नाही, ती खालती मोठी कढई ठेवली आहे ना, त्यात कर. हा हो चालेल. ऐक, टेस्टच्या नावाखाली बुर्जी खात बसू नकोस. हा हो लक्षात आहे, घेते मी. 40 क्रेट अंडी घ्यायची आहेत ना उद्यासाठी, घेते घेते, डोंट वरी.
चल चल चल.
बाबू नको ना तू टेन्शन घेऊ अंड्यांचं, मी आहे ना अंडू. Love you to Andu. Okay okay bye.
Sir, तिचं त्या अंडीवाल्याबरोबर कन्फर्म आहे.
असू दे असू दे, अंडीवाले पण असू दे, पोल्ट्रीवाले पण असू, आपल्याला काय करायचं? आपलं चल चल चल.
ते काय झालं ना, आम्ही होलसेलवर अंडी पण विकायला सुरुवात केली आहे. म्हणजे बुर्जीची गाडी आहेच, आता होलसेलवर पण अंडी विकतो.
अच्छा, हां, अच्छा,
काय रेट वाढलेत ना अंड्यांचे आजकाल, काय सांगू तुम्हाला.
पडलं अंड्या.
पण आम्ही काय युक्ती केली आहे माहितीये, आमच्या एरियात जो रेट आहे ना त्याच्यापेक्षा 2 रुपये कमी विकतो. म्हणजे कसं होतं की समरमध्ये कमी हीटमुळे कमी खातात ना अंडी, तर मग काहीतरी आयडियाज काढाव्याच लागतात ना आपल्याला.
हो, हा, अरे वा, छान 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 आहे. अंड्यांचं तर असलंच पाहिजे. आणि
नाईस नाईस नाईस. <laughs> आम्ही येतो. Thank you.
हा exactly, आपण निघायलाच हवं.
Yes, bye bye bye
काय एवढंच.
Okay bye.
चल चल चल, bye.
bye bye sir sir sir, wait wait, एकच मिनटं सर.
चल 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 ना रसिका, चल.
एक्सक्यूज मी, ॲक्च्युली मला तुम्हाला thank you म्हणायचं होतं. Thank you, thank you so much. तुम्ही डिवोर्स घेत, म्हणजे तुम्ही सेपरेट झालात म्हणून सरांसोबत मला लग्न करता येतं, म्हणून मला तुम्हाला खूप धन्यवाद द्यायचा. Thank you, thank you so much.
लग्न करताय?
हो,
वा, कंग्रॅच्युलेशन,
Thank you, thank you.
thank you.
खूप खूप congratulation.
Yes, तुम्ही या हा नक्की आमच्या लग्नाला.
हां, thank you. चल, नको.
नाही कठीण आहे ना. कसं आहे, आमची बुर्जीची गाडी आहे ना, तर दिवसभर खूप काम असतं, दुसरीकडे कुठे जायला वेळच मिळत नाही.
ओके.
बुर्जीच्या गाडीवर असतो ना दिवसभर. कसं आहे, आमच्या यांचं अंड्यावर पोट आहे.
हातावर पोटे म्हणतात ना तसं अंड्यावर पोटे. नाही वेळ मिळणार त्यामुळे आम्हाला.
अरे वा छान, बरं बरं आहे वेळ.
नाही, ट्राय करा ना मॅम, पण म्हणजे एखाद दिवस ट्राय करा. ऍक्च्युली या समरमध्ये आम्ही 5 दिवसांचं डेस्टिनेशन वेडिंग करायचं प्लॅन करतोय, है ना सर? रसू वेड्स पुरपूर ॲट जयपूर.
मधू पुरपूर काढ, बाकी सगळं छान आहे.
किती गंमत.
मला आहे का?
येस, प्लीज या तुम्ही, एखाद दिवस वेळ काढा.
<laughs>
<clears throat> चल चल चल.
तू पुन्हा समरमध्ये लग्न करतोयस?
येस.
हा
विसरलास तू?
काय?
बरं एक काम कर, फक्त घामोळ्यांची पावडर आहे ना ती कायम जवळ ठेवत जा.
शांत बस जरा, शांत बस, शांत बस ईशा.
का ऍक्च्युली
काय नाही काय नाही रसिका, एवढं बसून बोलण्यासारखं काहीच नाही.
सर घामोळ्याची पावडर का?
चल ये,
अगं याला खूप त्रास आहे ना घामोळ्यांचा, सांगितलं नाहीस तू हिला? अगं काय झालं माहिती, बस ना, आमचं लग्न सुद्धा उन्हाळ्यातच झालं होतं आणि त्यानंतर घामोळ्यांचा यांचा त्रास म्हणजे काय सांगू तुला.
बसू नको.
रात्री आला ना की बनियन काढून पाठ करून झोपून जायचा. माझी अख्खी रात्र पावडर लावण्यात आणि पाठ खाजवण्यात जायची.
मला जरा उन्हाळ्याचा मला होतो फक्त, मला असा वेगळा
केवढा केवढा घाम येतो याला. अगं खूप घाम येतो म्हणून ना बगलेत कांदा घेऊन फिरायचा. काय काय युक्ती आहे ना म्हणजे, वास घाण येतो ना कांद्याचा, म्हणजे मिठी मारायला पण कसं तरी वाटायचं ग.
नाही मला त्याच्याने घाम कमी येतो कांद्यात.
हो, खूप घाण.
एक दोनदा तर त्यांनी बगलेतच कांदा फोडला.
मला हे झालं होतं म्हणजे मी असं अरे असं करायला गेलो आणि
अरे आणि असा फोडला आणि मग आरडा ओरडा काय केला आणि काय बापरे, रस गळला ना तर ते घामुळ्यांवर चुरचुरला असेल जरा.
नाही एवढं नव्हतं थोडस मला थोडंसं कशाला मरायला सांगते तेव्हाच.
नाही नाही
रसिक असं नाहीये काही, जुनं आहे हे, 4-5 वर्षांपूर्वीचं आहे. काय होतं आता मला होतो का त्रास मला सांग. आता मला एसीत राहायची सवय लागलेली, आता मला घामोळ्यांचा त्रास होतच नाही, हो की नाही?
नाही.
आता आता नाही होत, कशाला काढते तू मरायला जुनं?
Thank God, thank God.
Exactly.
नाही घामुळ्यांना कसं कळणार ना, पण हे घामुळे असं विचार करणार आहेत का की आता बॉस झालाय, आता एसी वापरतो आपण, नको येऊया बाबा. नाही, घरात अजून टॉवेलच घालून असतोस का?
मला आवडतं टॉवेलवर फिरायला. काय एवढं
सर तुम्ही टॉवेलवर असता? I so sorry sir. Sir नाही, का म्हणजे लाज नाही का वाटत सर तुम्हाला?
अरे चांगलं असतं.
कमॉन, काहीतरी कॅज्युअल वेअर, नाईट वेअर, काहीतरी टॉवेल वगैरे नाही आवडत
अरे काय नाही प्रॉब्लेम, टॉवेल ओला असतो तो सुकतो फिरता फिरता, एवढं काय आहे?
सर? नका, कारण नका ma'am. Thank you so much, तुम्ही मला सांगितलं नाही तर मला हे कळलंच नसतं ॲक्च्युली. तुम्ही मला अशा छोट्या छोट्या टिप्स दिल्या तर चालेल मला ॲक्च्युली.
काय गणिताचा पेपर आहे मी, कसल्या टिप्स घेतेस तू? ईशाताईंच्या क्लुप्त्या नावाचं पुस्तक आहे त्यांचं, न कशाला मरायला सांगतेस सगळं?
कशाला एवढी चिडचिड करतोय
मी नाही करत आहे चिडचिड, तू सांगते म्हणून मला चिडायला होत आहे.
तू? एक काम कर, झोपताना ना मोठा रुमाल घेऊन झोपत जा.
रुमाल का?
नको सांगू, नको सांगू, नको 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 सांगू, चला.
ते पण नाही सांगितलंयस अजून.
रुमाल का?
अरे अगं लाळ गळते ग त्याची खूप, त्यामुळे जरा
नाही
माझी पण त्याला कारण आहे रसिका, रसिका त्याला कारण, तू प्लीज बस शांतपणे, मला सगळ्यांसमोर सांगायला नको लावू, शांत.
सर प्लीज नाही. मला सर मला नाही आवडत ते पिलोवर अशी लाळ घालते, मला घाण वाटते सर.
सगळं ओलं होतं असं ते लाळे.
नको.
तुम्हाला माहितीये सर, मला पपीज खूप आवडतात, पण त्या कुत्र्यांची लाळ गळते म्हणून मी घरात पपीज ठेवत नाही सर, प्लीज.
I गो, होईल आता तुला सवय होईल. हा तसाच आहे ना.
ए काय कुत्रा आहे मी, कुत्रा आहे मी? काय सांगते काय लाळेचा तू सगळं? मला रसिका, मला काय आहे ना, मला सायनसचा त्रास आहे. रात्री झोपतो तेव्हा नाक ब्लॉक होतं आणि तोंड आपोआप उघडतं.
ई सर नका सांगू प्लीज, मला कसं तरी होतंय.
इथून मग ती जराशी लाळ गळते, मला माहिती आहे. नको ना सांगू सतत, शांत राहा ना. चल ना तू, चल ना.
मी ना तुझ्याबरोबर 5 वर्ष संसार केलाय ना, त्यामुळे <laughs> सगळं बाहेर काढायला लावू नकोस मला.
छान, मस्त, चांगलं.
गप्पा बस, ओरडू नकोस माझ्यावर इकडे.
नको नको नको, शांत राहा ना. कसं मग कसलं बोलते, कसलं बोलते, काय काढणार तू
नाही, मी
सर
5 वर्षात?
आपलं ती चांगली वाटली म्हणून फक्त सांगते तिला, कारण का कसं कंटाळतात ना तुला सगळे लवकर, मग तिने जरा लेट कंटाळावं म्हणून.
काय काय सवयी आहेत यांना
शांत राहा, शांत राहा, शांत. मला काहीच नाही, मला काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही,
सर प्लीज मला कळू दे.
अरे नाही ना, मला काहीच. चल ना, चल ना, चल ना, नको सांगू.
नाही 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 नाही, बरं बरं सांगते सांगते. बरं हे बघ, सकाळी उठल्यावर याला जिऱ्याचं पाणी लागतं.
अरे वा, चांगली सवय आहे, जिऱ्याचं पाणी प्यायला पाहिजे.
हो चांगली सवय आहे. नंतर आंघोळीच्या पाण्यात लिंबाचा पाला घालायचा.
का
स्किनचा प्रॉब्लेम आहे ना त्याला.
नाईटा?
नाही नाही, खरूज आहे ए चुकून आलं माझ्या तोंडात. मग ओघा ओघात बोललेलो आहे मी, ओघा ओघात बोल.
नाश्ता जरा लाईटच द्यायचा, कारण का जड होतं सकाळी सकाळी, मग त्रास होतो परत त्याला.
ॲपेटाईट छोटा आहे माझं, म्हणून मला माहिती आहे.
हो छोटा आहे त्याचा ॲपेटाईट. हा बरं, ऑफिसला जाताना ना डाव्या पायातला बूट कोणता, उजव्या पायातला बूट कोणता, हे अजूनही कधी कधी सांगावं लागतं. म्हणजे
नो सर नाही, हे खूप बेसिक आहे.
नाही, मला लहान
बेसिक आहे.
चौथीत मला डिस्लेक्सिया होता, त्याच्यामुळे मला थोडंसं आहे.
हो होता होता.
नाही सर.
हा आणि हो ते महिन्यातनं ना एकदा त्याला एरंडेल देत जा.
Castor oil का?
castor oil. करपट ढेकर येते सारखी ग, नाही तर काय कसं तरी वाटतं, ते वास घाण असतो त्या कॅस्टर ऑइलचा, पण द्यायचं आपलं गरजेचं आहे ना कसं.
माझं मेटाबॉलिझम थोडं कमी असल्यामुळे माझं थोडं अपचनाचा मला होतो त्रास.
आणि ना याला बेसनाची अलर्जी आहे हा, तरीही रोज जेवण झाल्यानंतर त्याला एवढा फरसाण खायचंच असतं.
मग आवडतं मला पर्सन म्हणून.
आणि मग उठतं हातावर पित्त उठतं, असे गोळे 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 गोळे, ते लंपी झाल्यासारखं वाटतं.
ए काय लंपी काय? ए जनावर आहे मी, लंपी काय?
नाही झाल्यासारखं वाटतं म्हटलं, होतं नाही. हा हात एका बबल रॅप आहे, कधी कधी कळतच नाही. <laughs>
मला ते थोडंसं फक्त होतं मला.
अरे हो, आणि ते सांगायचंच राहिलं, रोज झोपण्याआधी अर्धा तास काशाची वाटी पायावर घासावी लागते, नाही तर सकाळी ताप भरतो.
मला नाही जमणार, मला नाही जमणार
अगं असं
रसिका,
सर. मला एक काशाची वाटी बिटी मला नाही माहिती सर.
रसिका, मला काशाची वाटी सोपं आहे असं.
हे कसं करायचं असतं मला नाही, मला खरंच नाही. नको सर, मला नाही, मला टेन्शन यायला लागलं. बरं झालं तुम्ही सांगितलं सर, मला टेन्शन येतंय आता खूप.
ऐक ना रसिका, जरा शांतपणे ऐक ना. अरे ते मला सायनसमुळे होतं ग, येतो ताप पण सगळं. नको ना सांगू, आत्ता केलं होतं प्रपोज, कशाला म्हणायला सांगते?
एक मिनिट, एक मिनिट, इकडे जरा बाजूला ये ना.
काय काय सांगू? नको नको, ऐक ना, नको ना ईशा यार, पाया पडतो यार.
एक सांगायचंच राहिलं नाही ते आता जोरात सांगू शकत नाही म्हणून, पण ना 6 महिन्यातनं एकदा बनियन घेऊन देत जा त्याला, आणि दर वाढदिवसाला 6 चड्ड्यांचा सेटही घेऊन देत जा.
अंडरगार्मेंट्स ज्याचे त्याने घ्यावेत, मी का घेऊ?
नाही कळत त्याला, अगं खरंच त्याला कळतच नाही, तो तशाच वापरतो भोकं पडेपर्यंत, विरून जाईपर्यंत.
आता नाही वापरत मी, आता नाही वापरत मी. आता गेल्या 2 वर्षात मी स्वतःत बदल केलेले आहेत. मी माझ्या माझ्या बनियान स्वतः आणतो.
खरंच आणतोस?
हो.
दाखव ना बनियन.
आज नाही घातली, आज नाही घातली
बघितलं?
सर.
मी, नाही मी घातली नाही म्हणून. बाकी माझं सगळं मी करतो, माझं सगळं मी करतो, माझं माझं मी आणतो, जे काय अंडर गार्मेंट्स आणायचे ते.
आता चार चौघात विचारू शकत नाही, नाहीतर निखरचं पण काय सांग, माझा विश्वास नाही म्हणजे.
ए विश्वास नाही म्हणजे घातली आहे मी, हे बघ
सर,
आहे आहे आहे.
सर तुम्ही चेक करत होतात सर.
नवी आहे का जुनी चेक करत नाही. कुठे विसरलो हे तू घालतो मी. माझं नाही सांगायचं, तू माझं नाही सांगायचं, उगाच काहीतरी हे करतो आणि ते करतो. तू कसला विश्वास? तू इकडे ये, इकडे ये तू आधी, तू इकडे ये रसिका. पावलटीस ऐक ना माझं, शांतपणे ऐक.
हात लावू नका सर प्लीज.
ती बाई खोटं बोलतीये, अरे ती खोटं बोलते. जी बाई मला अंड्यातनं विष देऊन मारण्याचा प्रयत्न करते ती खोटं नाही बोलणार तर काय करणार? तिला बघत नाही आपलं. ती जळते, ती जळते, नको विश्वास ठेवू, मीच आहे तुझा भागीदार, नाही काय जोडीदार. हा तू हे घे ना माझं प्रपोजल, घे ना माझं, लग्न कर माझ्याशी, शांत होऊ नको.
नाही सर, सॉरी, माझं चुकलं. सॉरी, मी तुमच्यावर असं अविश्वास दाखवायला नको होता.
तुला पटतं ना मी म्हणतो ते?
हो सर, म्हणजे तुमच्यासारखा इतका चांगला माणूस माझ्या समोर असताना जी बाई अंडीवाल्याबरोबर पळून जाते तिच्यावर मी का
उत्तम, एक्झॅक्टली.
अगं ए बाई, हा तुला वाटेल ते सांगत सुटलाय आणि हे सगळं तुला खरं वाटतंय?
विश्वास ठेवला? मूर्खच.
हे अंडीवाला, सिलेंडरवाला, हे सगळं तुला खरं वाटतंय?
म्हणजे खरं नाहीये
नाही नाही, खरं खरं आता आता सांगेल तुला तो. हा, तिला सांग ना, सतनाम सिंगनी तुला का धुतलं होतं? आपल्याला घर का सोडावं लागलं होतं सांग पटकन, खरं सांग तिला.
सर.
सांग
सतनाम सिंग कोण आहे सर?
सांग.
गैरसमज झाला होता.
नाही म्हणजे
मी सांगू?
सांग.
मी सांगते.
नको,
सांगा प्लीज, सांगा.
आमच्या समोर राहायचा तो.
हा
हा बाल्कनीत जाऊन रोज त्याच्या बायकोला दिवस रात्र घाणेरड्या नजरेने बघायचा.
नाही नाही, एक मिनिट, एक
सर,
एक दिवस सकाळी उठून फ्लाइंग किस दिली तिला, का नाही येऊन मारणार तो?
नाही, बस. आता मी स्वतःला डिफेंड करू शकतो.
प्लीज
सतनाम माझा चांगला मित्र होता, त्याची बायको कवलजीत चांगली होती. आणि त्या दिवशी सकाळी मी माझा मित्र त्याला मी आवाज देत होतो पंजाबी भाषेत आणि मला आळस आला आणि नेमकं असं घडलं की पप्पे, तर तिला वाटलं मी पप्पी दिली.
नो सर, नाही पटत आहे, नाही
हे कारण देशील?
आता हे सुचलं.
खरंच सांगते तुला, हा डिवोर्स नंतर मी बघते ह्याला, तू मला वाटतं तिसरी पाचवी असशील.
नाही.
बाकीच्यांबरोबर टाइमपास करत होता, आता लग्न म्हणतोय म्हणून मला वाटतंय तुझ्या बरोबर सिरियस आहे, पण काय लफडी कमी नाही त्या माणसाची.
नाही नाही मी आहे. नाही नाही,
सर, मला वाटलं नव्हतं तुम्ही असे असाल.
नको रडू.
मी किती विश्वास ठेवला होता सर तुमच्यावर. This is disgusting sir.
मला खूप टेन्शन येते, मला कळत नाही आता मी काय करायला हवं.
शांत शांत शांत, रडू नकोस.
अंगठी कुठे?
इतका पण वाईट नाहीये.
मी चांगला आहे, चांगला आहे.
हे बघ, म्हणजे तसा तसा बेरेबल आहे. हा कंटाळा येईपर्यंत बेरेबल आहे, टेन्शन घेऊ नकोस.
हा, मी चांगला आहे.
हा येतो ना पटकन कंटाळा सगळ्यांना.
हे कंटाळा येईपर्यंत बेरेबल म्हणजे
हा हे बघ, आणि कसं आहे ना, फक्त ही पथ्य पाळायची आणि फोन सतत चेक करत राहायचा, मग सगळं नीट होतं.
नाही, फोन नाही चेक करायचा.
फोन का चेक करायचा?
नाही.
अरे लफडी पटकन कळतात, निस्तरायला सोपं पडतं ना.
सर, इतके स्त्री लंपट असाल असं वाटलं नव्हतं मला. माझं ठरलंय, I need some time.
काय?
Sir, मी आता तुम्हाला काहीच सांगू शकत नाही लग्नाचं वगैरे. प्लीज थोडे दिवस थांबा, मला थोडा वेळ हवाय सर.
ए ए असं नको करू रसिका.
नाही सर, सॉरी
ऐक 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 ऐक, तू नाही, ऐक ऐक, हे बघ हे बघ हे बघ, ऐक ऐक, तू तडकाफडकी असा निर्णय घेऊ नकोस.
रसिका, आपलं आत्ता ठरलेलं आहे रसिका, असं नको करू. तू मला होकार दिला होतास रसिका.
तसा बेरेबल आहे म्हटलं ना, तुझ्यासाठी गाणी म्हणेल, हा कविता वगैरे करेल.
मग घे.
मला नकोय, मला नाही आवडत.
अगं असं कसं, करा ना लग्न, कंटाळा येईपर्यंत छान करेल संसार.
ऐक,
Happy married life, happy married life,
तोडलेस तू मॅरेज होण्याआधी तोडलेलं. ऐक ना रसिका, तिचं नको ऐकूस रसिका.
bye.
मला वेळ हवाय सर.
ऐक रसिका, तुला शांत व्हायची गरज आहे. मी अजिबात स्त्री लंपट नाही. मी आज तागायत तू सोडल्यास कुठल्या दुसऱ्या मुलीला पाहिलेलं नाहीये.
मिस्टर पृथ्वी, लाज वाटायला पाहिजे सर तुम्हाला.
प्रसाद सर, नेमकं काय चुकत असेल माझं?
वा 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 वा, डिफेक्टिव्ह नवऱ्याची इंटरेस्टिंग गोष्ट होती ही. मस्त झाला परफॉर्मन्स. प्रसाद दा.
ऍक्च्युली तुझं कॅरेक्टर चुकलं. म्हणजे एकाच माणसाला घामोळं पण आहे, सायनस पण आहे, काखेत कांदा पण तो ठेवतोय आणि लाळ पण त्याची गळती आहे. असं कसं होईल एकाच माणसाच्या बाबतीत? बट एनिवे, फॅन्टॅस्टिक, मस्त परफॉर्मन्स होता. खूप सटली तुम्ही तिघांनी प्ले केलीत कॅरेक्टर्स, फार मजा आली. वंडरफुल.
सई.
भन्नाट परफॉर्मन्स होता, मस्त संकल्पना होती. मला असं वाटलं की ही सुद्धा थोडी प्रोग्रेसिव्ह संकल्पना होती आणि ही या मंचावर सादर झाली याचा आनंद आहे. पीपी, तुला असं मी कधी बघितलेलं नाही आहे, तेव्हा त्याच्यामुळे मला आज जरा मजा आली. आणि अशी वेगवेगळी कॅरेक्टर्स घेत जा अधूनमधून, आम्हाला खेचायला पण मजा येते. खरं तर आपण त्या माणसाबरोबर जोपर्यंत वेळ स्पेंड करत नाही तोपर्यंत खरंच कळत नाहीत गोष्टी, आणि हे खूप छान तुम्ही मांडलं, छान प्रकारे मांडलं, मस्त.
Thank you.